म- नवीन होते दोन हजार बाराच्या दरम्यान आणि मी निवडणुकीला उभी राहिल्यानंतर त्या इतिहास ज्यांनी काढलाय त्यांनी अजून थोडं पाठीमागं जाऊन अजून इतिहास काढावा. मी ज्यावेळेस निवडणुकीला उभी राहिली त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच विद्यमान दोन नगरसेवक अपक्ष म्हणून उभे राहिले होते आणि ती मतं होती ती माझी वैयक्तिक मतं होती, पक्षाची मतं विभागली गेलेली होती आणि माझा इतिहास काढून कोणाचं भविष्य बदलणारं नाही आहे. त्याच्यामुळे माझ्या इतिहासाच्या खोलात जाण्याचा फार कोणी प्रयत्न करायची गरजही नाही आहे. माझ्या इतिहासामुळे त्यांचे मताधिक्य वाढणारही नाही आहेत. त्याच्यामुळे ज्यांनी कोणी इतिहास काढायचा प्रयत्न करतात किंवा जे त्यांच्या चेल्यांना इतिहास काढायला सांगतात त्यांना माझी एक मनापासून विनंती आहे, एक मतदार म्हणूनही विनंती आहे की त्यांनी आपल्या लोकांमध्ये जाऊन कसं काम करता येईल ते आपल्या भविष्याचा विचार करावा, माझ्या भूतकाळाचा विचार करायची गरज नाही.
त्यांनी थेट आव्हान दिलंय तुम्हाला, नगरसेवकपदी तरी निवडून या असे थेट आव्हान दिलंय. पण
आपण पाहिलं आपल्याकडे सन्माननीय मनमोहन सिंग साहेबसुद्धा कधी निवडणूक निवडून आलेले नाही आहेत, पण ते त्या पदापर्यंत पोचले. निवडणुकीवरून कोणाचं कर्तृत्व पातृत्व ठरत नाही आणि कोणताही राजकीय वारसा मला नसताना मी राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष या पदापर्यंत आले. एका शेतकरी कुटुंबातून, सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या ह्या महिलांचा कर्तृत्वाचा गौरव आहे. त्याच्यामुळे अशा टीका टिप्पणी करून त्यांचं खच्चीकरण किंवा स्वतःच्या मनाचं समाधान करून जर कोणी घेत असेल तर त्यांना लखलाभ असो. यामध्ये काही मी कशी आले, मी कशी गेले, माझं काय, जर माझ्यामध्ये काहीतरी कर्तृत्व होतं, संघटना बांधणी होती म्हणून आम्ही इथपर्यंत आलो. माझ्याबरोबरच्या बाकीच्या काही महिला अजून तिकडच्या ज्या काही बोलतात त्या अजून त्या पदावरती पण नाहीत किंवा त्यांना अजून पदही मिळालेली नाही, त्यांनी त्या
वैयक्तिक ईर्ष्या याच्या मागं आहे का असं वाटतंय का तुम्हाला?
सा असू शकतात. त्याच्यामुळे मला त्या खोलात फार जायचं नाही. मला एवढंच सांगायचं आहे, प्रत्येकाचं कर्तृत्व असतं, प्रत्येकजण त्या कर्तृत्वाची लढाई तिच्या ताकदीवरती लढत असतं. एका महिला म्हणून माझा हा प्रवास खडकवासल्याचे अध्यक्ष इथपासून शहर अध्यक्ष, प्रदेश अध्यक्ष, आयोगाचे अध्यक्ष, एका सर्वसामान्य कुटुंबातल्या महिलेचा हा प्रवास आहे. आणि म्हणून मला असं वाटतं शेतकरी कुटुंबातून आलेल्या महिलेचा हा प्रवास तो अठरा वर्षाचा प्रवास आहे. मी पूर्वी बचत गटांचं काम केलेलं आहे आणि त्यानंतर राजकारणात आलेली आहे. त्याच्यामुळे माझे पती आमदार आहेत, माझे पती खासदार आहेत, माझ्या घरामध्ये कोणी आमदार खासदारकी आहेत, वडिलांची आहे, भावाची आहे, म्हणून मी या खुर्चीवर बसले. अठरा वर्षानंतर असं झालेलं नाही आहे. मी ज्या संघर्षातून संघटनेतून आलो त्याचा.